बघा, तीन व्यक्तींनी नोकरी करता करता तीन हजार रुपये भांडवल गुंतवून एक व्यवसाय सुरू केला. व्यवसायात बी हा ए पेक्षा सहाशे रुपये कमी गुंतवतो, तर सी हा बी पेक्षा तीनशे रुपये कमी गुंतवतो. व्यवसायात त्यांना झालेल्या आठशे शहाऐंशी रुपये नफ्यामध्ये बीचा हिस्सा किती सर, असा प्रश्न. भागीदारी प्रमाण घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. पहिली गोष्ट तर व्यावसायिक भागीदार ए, बी आणि सी हे तिघ जण आहेत आणि तिघांनी एका व्यवसायामध्ये गुंतवलेली रक्कम आहे ही तीन हजार. एक गोष्ट इथं ए, बी आणि सी प्रत्येकाचं गुंतवलेलं भांडवल किती हा प्रश्न, त्या संबंधीचं विवरण गणितामध्ये आलं. गणित म्हणते की बी हा ए पेक्षा सहाशे रुपये कमी गुंतवतो. त्याचा उलट अर्थ असा की हा ए या बी पेक्षा सहाशे रुपये जास्त गुंतवतो असा होतो. कसा? बी हा ए पेक्षा सहाशे रुपये कमी गुंतवतो. वाटल्यास इथं मांडा म्हणजे तुमच्या कायम लक्षात राहील. ए म्हणजे बी हा, लक्ष द्या काय म्हणते गणित, की बी हा ए पेक्षा सहाशे रुपये कमी गुंतवतो. हा बी बी हा ए पेक्षा सहाशे रुपये कमी गुंतवतो. लक्ष द्या, या जर सहाशेला म्हणजे वजा सहाशे या पदाला जर इकडे घेतलं लेकरांनो तर अधिक सहाशे अशा पद्धतीनं मांडा किंवा मांडावंच लागते. याचा उलट अर्थ असा की ए हा बी पेक्षा सहाशे रुपये जास्त गुंतवतो. पुढं गणितानं आम्हाला असं सूचित केलं की सी हा बी पेक्षा तीनशे रुपये कमी गुंतवतो. हा सी बी पेक्षा तीनशे रुपये कमी गुंतवतो. म्हणजे गुंतवणुकीचे हे काही रक्कम म्हणा, भांडवल म्हणा, समीकरण स्वरूप अशा पद्धतीनं प्राप्त होते. आता एक गोष्ट क्लिअर अशी की ए, बी आणि सी या तिघां मिळून गुंतवलेली एकूण रक्कम तीन हजार. लेकरांनो, ए ची गुंतवणूक ही बी अधिक सहाशे, बी अधिक सहाशे. बी ची गुंतवणूक बीच आणि सी ची गुंतवणूक किती? बी वजा तीनशे. गोष्टी लक्षात घ्या, तिघां मिळून गुंतवणूक तीन हजार. ओके, मग आता इथं बी किती आहेत? एक, दोन आणि तीन. यांची बेरीज तीन बी अधिक सहाशे वजा तीनशे म्हणजे ही गोळा बेरीज अधिक तीनशे. एक संख्या अधिक एक संख्या वजा, अर्थात सहाशे मधून तीनशे वजा करा तीनशे. मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह उत्तरासमोर, मग समोर हे तीन हजार तिघां मिळून गुंतवलेली एकूण रक्कम. आता या तीन बीला करा एकटं लेकरांनो, तीन हजार कडे जाताना हे तीनशे वजा का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा मांडावीच लागते, वजा असेल अधिक मांडावीच लागते, गुणीला असेल भागीला मांडावी लागते, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. मग आता हे तीन बी बराबर ही वजाबाकी सत्तावीसशे सर, या बीला आम्ही जेव्हा एकटं करू या सत्तावीसशे कडे जाताना तीन भागीला नुकतं सांगितलं त्यानुसार, आणि हा भाग गेला नऊशे नऊशे गुणीला तीन सत्तावीसशे. बी ची गुंतवणूक नऊशे रुपये, लक्ष द्या, बी ची गुंतवणूक नऊशे रुपये. आता ए ची गुंतवणूक किती? या समीकरणामध्ये बी च्या ठिकाणी बी चं आलेलं हे मूल्य मांडा, अर्थात नऊशे सहाशे, ए ची गुंतवणूक पंधराशे रुपये. बरं, सी चं गुंतवणूक किती हो? बी चं मूल्य नऊशे म्हणजे नऊशे मधून तीनशे गेले, नऊशे मधून तीनशे गेले सहाशे रुपये ही सी ची गुंतवणूक. विचार जर केला, लक्ष द्या, इथं मांडू स्पेशल आम्ही, किंवा इथं सुद्धा मांडलं तरी चालते की बाबा ए, बी आणि सी यांची गुंतवणूक अनुक्रमे पंधराशे, नऊशे आणि सहाशे. यांच्या नफ्याचं गुणोत्तर काय, त्यासाठी ही काटाकाटी करा. हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले. इथं बघा तीन दोन्ही सहा, तीन तिरी नऊ, तीना पाची पंधरा, म्हणजे पाचास तीनास दोन हे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर येते. लक्ष द्या, कसं आलं काय आलं लक्षात आलं तुमच्या? कवा पुन्हा एकदा मांडू, ए, बी आणि सी. एचं गुंतवणुकीचं भांडवल पोरांनो पंधराशे, बीचं गुंतवणुकीचं भांडवल नऊशे आणि सीचं सहाशे. आम्हाला त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काढायचं म्हणून याला संक्षिप्त करावं लागते. म्हणजे हे दोन शून्य, हे दोन शून्य, हे दोन शून्य काटायचे. हे गुणोत्तर स्वरूपात हे पद आहे, म्हणजे परस्परांना भागीला असा त्याचा अर्थ. आणि याला संक्षिप्त करायचं सहा नऊ पंधराला, तीनही संख्या तीनच्या पाड्यात, म्हणजे तीन दोन्ही सहा, तीन तिन्ही नऊ आणि तीना पाचशे पंधरा, पाचास तीनास दोन हे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर लेकरं. आम्हाला प्रश्नामध्ये बीचा हिस्सा विचारला नफ्यातील. आता या प्रश्नाचं उत्तर काय, तर बीच्या नफ्याचं गुणोत्तर अंशस्थानी मांडा, छेदस्थानी सर्व गुणोत्तराची बेरीज पाच आणि तीन आठ आणि दोन दहा, आणि गुणीला घ्या हा झालेला नफा आठशे शहाऐंशी. आता हा जो भाग आहे कसा जातो तर अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा असा जातो, म्हणजे तीन गुणीला अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहा, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा, मग उत्तर काढल्याच्या नंतर परत दशांश चिन्ह द्या. तीन सख अठराशे आठ हाताला एक, तीन आठ चोवीस आणि एक पंचवीसशे पाच हातचे आले दोन, आणि तीन आठ चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस. आता एक घर सोडून दशांश चिन्ह म्हणून एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. बीचा हिस्सा किती, दोनशे पासष्ट आणि पॉईंट आठ रुपये. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी असलेल्या तुमच्या मनातील समस्या बिनधास्त तुम्हाला विचारता याव्यात करिता माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दर्जेदार, असंख्य, अनलिमिटेड, भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.